सेल्फ आउट पॉईंट मिळतो डहाणू टीमला. डहाणू आघाडीवर 2 पॉईंट जात आहे. 4-6 गुणसंख्या पाहत आहेत. डहाणू टीमकडनं रेड. 6 पटू समोर आता रेडचा प्रयत्न उजवा कोपऱ्यामध्ये. बॅक एक आणि त्या ठिकाणी पॉईंट. डहाणूच्या रेडर केली कमाल. जर्सी क्रमांक 4, 2 गुणांची कमाई. टीट फॉर टॅटची मॅच. डहाणू गुणसंख्या पाहताय आपण स्कोअर बोर्डवर 8 आणि 4 वसई. 4 गुणांच्या बढत मात्र डहाणूकडे आहे. वसईचा रेडर संघर्ष करतोय लॉबीचा साह्यानं 1 गुणाची कमाई. रेड डहाणू टीम कडे. बघूया काय घडेल.
जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यावं व्यासपीठावर. जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, कोणी संघाच्या मागे राहू नये.
टफ कबड्डी पालघर जिल्ह्यातील पाहतायत.
सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी तर लक्षात घ्या.
गुणाची अपेक्षा.
कोणी जिल्ह्याचे पदाधिकारी असेल नाही, मागे उभं राहायचं नाही.
सुरेख पॉईंट डहाणू. लगातार डहाणू आघाडीवर मात्र जात आहेत. पॉईंटवर पॉईंट घेत आहेत. 5 गुण 9 गुण. डहाणू 9. 5 गुणांची आघाडी घेतलेली आहे. 10-5. वसईकडनं रेड आणि प्रेक्षक सुद्धा या ठिकाणी बघू शकतात आनंद घेताना. भोगाडे मेजर विक्रम तालुक्यातील आहेत. संपूर्ण पालघर जिल्ह्यातील प्रेक्षक वर्ग या ठिकाणी पोहोचलेले खेळाडू आहेत. चौबाजूने आपण पाहतात गर्दीच गर्दी. पहिल्या सामन्याला जेव्हा हा मात्र लोंढा तलासरी सुद्धा या ठिकाणी खेळाडू प्रेक्षक आपण पाहू शकतायत. मशान न्यूज नेटवर्क लाईव्हवर. पॉईंट की पकड काय घडेल? प्रयत्न करतायत रेडर डहाणू टीम कडनं. डहाणू आघाडीवर मात्र नक्कीच अजूनही आहे. 4 गुणांची आघाडी वसई टीम. पहिला हाफ सुरू आहे. बघूया काय घडेल. पूर्वार्धामध्ये आघाडी तर डहाणून घेतले सध्या स्थितीमध्ये. डावा कोपऱ्यामध्ये रेड, उजवा कोपरा, मध्यांतर दोन्ही कोण हलवताना या ठिकाणी संयम, आक्रमकता कबड्डीमध्ये जोपासताना सुरेख मात्र रेड, परंतु रेडर बाहेर जात आहेत कारण लॉबीच्या बाहेर पुश केले राईट टर्न. Perfect timing. शक्ती भक्ती युक्तीचा खेळ कबड्डीचा. दहावी अजिंक्यपद कबड्डी निवड चाचणी विक्रमगड तालुका कबड्डी असोसिएशन आयोजित पाहू शकतायत. विक्रमगड या ठिकाणी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था क्रीडा संकुलनामध्ये पुन्हा एकदा पॉईंट मिळतोय डहाणू टीमला. वसईकडनं रेड डहाणूच्या कोर्टमध्ये. पॉईंट की पकड काय घडेल? जर्सी क्रमांक 8 रेडर पुन्हाच्या शोधात आणि इथे यशस्वी डॅश, पण चर्चा करता रेडर सेफ. पॉईंट मिळतोय वसईला. टॅकलही अप्रतिम होतं, रेडी अप्रतिम होती. पंचांनी चर्चा करून न घेतलं की रेडर सुरक्षित आहे. 7-12, 5 गुणांची आघाडी अजूनही डहाणू टीमकडे.